New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोरोची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे तसेच पंचायत समितीचे उमेदवार सनी ओऊळकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ महालक्ष्मी मंदिर, लक्ष्मी वसाहत या ठिकाणी करण्यात आला. यावेळी या प्रचार फेरीला महिला वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी अनेक महिलांनी कोरोची जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे व पंचायत समितीचे उमेदवार सनी ओऊळकर यांना प्रचार फेरीत जोरदार पाठिंबा दिला. यावेळी जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे बोलताना म्हणाल्या, कोरोची, तारदाळ, खोतवाडी या परिसरातील सर्व मूलभूत सुविधा तसेच कचऱ्याचा प्रश्न व पाण्याचा प्रश्न आमदार राहुल आवाडे साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण केला असून राहिलेले सर्व नागरी सुविधा लवकरात लवकर आपण पूर्ण करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. तसेच पंचायत समितीचे उमेदवार सनी ओऊळकर बोलताना म्हणाले, कोरोची नगरीतील सर्व जनतेने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून देऊन विकास करण्याची संधी द्यावी. आमदार राहुल आवाडे साहेब यांच्या माध्यमातून या कोरोची नगरीचा कायापालट करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. या प्रचार शुभारंभ प्रसंगी कोरोची, तारदाळ, खोतवाडी परिसरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोरोचीतून आमचे प्रतिनिधी उत्तम हुजरे.